विशेष गुन्हे शाखेचे भगवान जाधव यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे दिनांक बावीस मार्च रोजी पळसे आशीर्वाद नगर नाशिक रोड येथे वरिष्ठांच्या आदेशाने योगेश प्रल्हाद आहेर एकोणचाळीस राहणार एकलार रोड मगरमाळा रेल्वे स्टेशन गेट जवळ नाशिक रोड याच्याकडून त्रेचाळीस हजार रुपये किमतीचे पिस्टल व जिवंत काडदुसे विशेष गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केले आहेत त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत नागरे दिलीप सगळे भगवान जाधव रंजन बेंडाळे किशोर रोकडे गणेश भांबरे दंबाळे